Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, तगारी येणे म्हणजे झाडा स्टोरेज मार खाणं, तगारी आली कळी फेकत नाही, शेतकऱ्याला खर्च वायपट जातो. पण आपण बघता ह्या बागेमध्ये बागेला तगारी आली नाही, शिवाय झाडा स्टोरेज वाढलेला आहे. नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रणी कंपनीद्वारा मी आज आलो आहे डाळिंबाच्या बागेवरती. हा ह्या डाळिंबाचा भाग 2 आहे. पहिला भाग आपण घेतला होता 10 फेब्रुवारी 2025 साली. आता पहिल्या भागात बघितलं आपण कळी अवस्था आणि आता आपण बघतो ही सेटिंग अवस्था. तर सेटिंग कसं झालं किंवा फळाची साईज कशी झाली ऐकूया आपण शेतकऱ्याकडून. नमस्कार साहेब, मला तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव महेश विठ्ठल दळवे, राहणार लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
बरं, आपण सुरुवातीपासून आपलं आपलं बागेचं सलग दुसरं वर्ष रामायण वर्ष, बरोबर?
बरोबर.
दोन झालो आपण वापरतोय. पहिल्या भागात आपण बघितलं, पहिल्या भागात लोकांना दाखवलं आपण कळी. आता काय दाखवतो आपण, काय परिस्थिती नाही सेटिंग हिरव्या चाल मला.
आता सेटिंग अवस्थेत आहे, हिरव्यामध्ये माल चालला आहे.
बरं, आपली बागेची पानगळ तारीख किती आहे?
21 डिसेंबर 24 25
21 डिसेंबर 2024, एप्रिल 2025. मग साधारणतः एक 100 ते 110 दिवस झाले प्लॉट, बरोबर?
झाले.
सेटिंग किती आहे? सेटिंग किती झालं बरं?
सेटिंग आता 60 ते 70 सेटिंग आहे.
हां,
70 सेटिंग आहे ना वर. आता पहिली सेटिंग आहे पेपर आलेला, नंतर आता एक 20-25 20-25 कळी बाहेर निघलेली आहे. आता 70-80 सेटिंग आहे.
साधारण 70-80 70-80 सेटिंग आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता मला आता हिरव्यात चाललाय. मला साईज बघू शकता, मालाचा लांबी भरपूर आहे मालाची. पण साहेब दळीस आपण ह्याला आपण काय वापरलं चालू आता सध्या आपला वापर ह्याला?
आता सायझर,
फवारणीला आपण स्टीम साईज घेतो, बरोबर?
टिंगर सायझर
परत खालून डोस काय चालू आपल्याला
खालून रूट मॅजिक, डाळिंब पेशल
डाळिंबाच्या. परत दुसरं अजून आपल्या आता बघतो तुमच्या परिसरामध्ये बागेत तगारी किती लोकांनी,
काढली की भरपूर 5 5 7 7 बाकीच्या लोकांनी 10-10 वेळेस टगार काढली गावात.
बाकीच्या लोकांनी ना आपली तगारी किती केली आपण?
आपली तगार एकदा पण काढली नाही आतापर्यंत.
हां, म्हणजे तगारी करायची गरज पडली का आपल्याला? नाही.
नाही नाही.
शेतकरी मित्रांनो, तगारी येणे म्हणजे झाडा स्टोरेज मार खाणं, तगारी आली कळी फेकत नाही, शेतकऱ्याला खर्च वायपट जातो. पण आपण बघता ह्या बागेमध्ये रामा 060 20 मुळे बागेला तगारी आली नाही, शिवाय झाडा स्टोरेज वाढलेला आहे. आता बघितलं तर ह्या भागामध्ये सध्या 40 ते 41 टेम्परेचर आहे. असल्या टेम्परेचरमध्ये सुद्धा बघू शकता पानाची काळोखी, पानाची केनोपी, फळाचा कलर, फळाची शायनिंग. आता चालू कंडिशन आपलं काय काय चालू आहे साहेब? आपल्याला चालू कंडिशन काय काय वापरतो आपण खालून ड्रिपमधून?
सुरुवातीला आपण बायोसमृद्धी वापरलं होतं.
हां, आता चालूला आता काय चालू आहे आपलं? आता
आज सध्या डाळिंब पेशल वापर चालू आहे.
डाळिंब पेस्ट चालू वापर, बरोबर?
हां, झिरो रामाचा 60-20 चालू आहे, चालू आहे वापर याचा.
शिवाय परत 0 60 20 आहे खालून, बरं बरं. फवारणीसाठी आपलं काय वापर चालू आहे अजून?
आता मायक्रो
बरं, आता वातावरण बघतो, वातावरणामध्ये सध्या बऱ्याच भागामध्ये तेलाचं वातावरण आता, बरोबर? आता पाऊस सांगितलं आहे 15 एप्रिलपर्यंत, बऱ्याच भागामध्ये तेलाचं प्रमाण वाढले. आळी आपल्या भागात आळी तेल आहे तसलं काय आहे का?
नाही नाही,
हां, आपण आळीसाठी का वापरले?
लोहा किंग म्हणून वापरलं रामा.
लोक वापरलं. परत आपण नेमकं वापरले तेलासाठी.
आणि शिवाय आपण साईजसाठी आपण स्टीम आणि साईज वापरले, बरोबर. आता हा ह्या बागेचा पार्ट 2 भाग 2 आहे. आतापर्यंत आपण बघितलं, पहिला भाग बघितला आपण कळी अवस्था, सेटिंग अवस्था. याचा आता सध्या चालू आहे झिरो रामाचं 0 60 20, शिवाय डाळिंब स्पेशल, सायझर, रूट मॅजिक, शिवाय वरून फवारणीला आपण स्टीम ग्रो सायझर आणि फवारणीसाठी परत निमकरंज घटमुट आणि लोहा वापर चालू आहे. आता आपण परत बघणार पार्ट 3 म्हणजे कलर अवस्था आणि नंतर असणार पार्ट 4 आपला हार्वेस्टिंग अवस्था. असं आपण 4 भागामध्ये ह्या डाळिंबाची शेड्यूल आपण बघणार आहोत. आपण बघताय झाड कुठे ट्रेसमध्ये नाही आहे, शिवाय फळ सेटिंग चांगलं आहे, साईज चांगले आहे. ज्या लोकांना माल कलरमध्ये आला सेटिंग म्हणजे साईज तशी हिरव्यामध्ये साईज आहे मालाची. तुम्हाला जर तुमच्या बागा जर व्यवस्थित जपायच्या असतील, उत्पन्न चांगलं काढत असेल, निम्म्यातून असू द्या, निम्म्यातून असले तुम्ही रामायण प्रोडक्ट वापरू शकता आणि तुमची बाग सक्सेस करू शकता. तुम्हाला जर काही माहिती असेल तर आपलं रामायण यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्या व्हिडिओ आपले बघू शकता. आता हा जो प्लॉट आहे मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव एरियामध्ये प्लॉट हा बघू शकता. शेतकरी आहे महेश दळवी यांचा हा प्लॉट आहे. जवळजवळ तब्बल 100+ माल सेट आहे सगळा. किती अजून माल लागतो पण 100+ सेटिंग आपण बघता कागदाला 100+ माल सेटिंग आहे कागदामध्ये. आता हे अशा पद्धतीनं शेतकरी अशा पद्धतीनं 21 डिसेंबरपासून ते आज 9 एप्रिल 2025 पर्यंत आपण अशा पद्धतीने रामायण 100% रामायण वापर करून हा बाग सक्सेस केलेला आहे. इथून पुढे रामायणचा प्रोडक्ट वापर असणारच आहे. तुमच्याही बागेसाठी तुम्ही अवश्य वापरू शकता, त्याला काही अडचण नाही. तुम्ही बघू शकता आता हे जवळजवळ 100+ सेटिंग झाडाच्या. शिवाय कुठं बागेत आळी नाही, तेल्या नाही, डांबऱ्या नाही, खाट असल्या काही कुठल्या प्रकारचा रोगाला बळी पडलेला नाही प्लॉट. झाड कुठं ट्रेसमध्ये नाहीत, तर तुम्ही 100% वापरा, काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, असं बघायचं असेल तर ज्या शेतकऱ्याने पहिल्यापासून रामाडेचं प्रोडक्ट वापरले असेच बागेमध्ये तुम्ही हे बघू शकता, अशी कंडिशन बागेची, अशी साईज फळांची, अशी सेटिंग फळांची. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढील भागात भाग 3 मध्ये.